तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त मजेत. तर मित्रांनो काय विषय माहिती का, सकाळपासून इतका पाऊस चालू होता. सकाळपासून म्हणजे काल दोन तीन दिवस पाऊस चालू होता आणि आत्ता सकाळपासून चालू होता. आत्ता पाणी उघडला. आणि हे बघा तुम्हाला दाखवतो पावसाने बघा गच्च वाफे तुंबले बघा, इथं फुटले पण सगळं पाणी इकडं पूर्ण तुंबलं. हे बघा गच्च वाफे तुंबेले असं. आत्ताच जास्त एवढ्यात उघडलं पाणी. चला म्हणलं मस्त चक्कर देऊ. या बघा इकडं ती इथून फुटेल पुन्हा या वाफ्यात या वाफ्यात त्या वाफ्यात. इकडं तर ऑलरेडी पाणीच आहे बघा. या बघा. आणि तुमच्याकडे पण पाऊस आहे का नक्की सांगा कमेंटमध्ये. या बघा इकडं पण तुंबलं आहे पाणी. हे असं पाणी तुंबून काय होतं माहिती का, कांदे ना असे पिवळे पडतात. आता याला पाणी काढायला पण जागा नाही कुठं. फुलं बघा कशी आडवे पडली आपली, वजन जास्त झालं ना त्याच्यामुळं. या बघा फुलं एकदम गच्च प्लॉट भरलाय, पण तो खराब होऊन जाणार आहे आता पावसाने, कारण की दोन दिवस सारखा पाऊस चालू आहे ना. रोपात नाही पाणी आपलं, कारण की तिथं असं कोपऱ्याला आहे ना, मी तुम्हाला दाखवतो का बरं पाणी नाही रोपात. रोपात पाणी तुंबत नाही, त्याच्यामुळे आपलं रोप चांगलं आहे. या फुलं याला काय जुगाड केला माहिती का, या इथून असं फोडून दिलं का या पाटाने पाणी बरोबर सरळ खाली निघून जाते. बघ इथं असं पाणीच नाही तुंबलं रोपात, मग त्याच्यामुळं रोप खराब होत नाही, तर रोप पण खराब होत असते. या बघा याचं पण फोडून द्यायला असं, हे पाणी बरोबर निघून खाली निघून जातं. लईच पाऊस होता जोरात, खतरनाक. या इकडं आपली डाब तुम्ही अख्खा पूर्ण पाणी तुम्ही या इथं पूर्ण तळ्यावानी भरली. मग मका आता सोंगायला आली, पण पाऊस उघडा ना त्याच्यामुळं या गच तुंबली इकडं. मकात किती पाणी बा.
इकडं असं पूर्ण हे आता इथून खाली असं निघून चाललं ते, पण पूर्ण अशी पाण्यात भरेल. तिकडून सगळं पाणी येतं आहे ना घराकडून, त्याच्यामुळं आता कांद्यांकडे जाऊ आपण, नदीकडे जाऊ. नदीला किती पाणी आलं बघू. आणखी सकाळपासून दोन तीन दिवस पाणी चालू आहे ना, त्याच्यामुळं गेलोच नाही. बघ इथपर्यंत पाणी तुंबलं, असं पूर्ण कोपरा तुंबला आहे. तळ्यात बघू किती पाणी आलं आपल्या. तळ्यात भरपूर पाणी आलं. त्याच्यात अजून पाणी टाकलं नाही, तेच त्याचं पावसाच भरते. ही शेवळ बघा किती त्याच्यात. आणि फुलं बघा, आपला प्लॉट फुलं एकदम गच्च चाले, पावसाने सगळे खराब होऊन चालले. काय करणार आहे, निसर्गच. बेडूक बघ कसं आहे तळ्यामध्ये मस्त होत आहे. अरे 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 हा. या कांद्यात नाही एवढं पाणी तुमला. या बघ, हे रोप तर गेलंच पोरं सगळं. हे पण कांदे पातळच आहे. हे बघ, इथं तुंबलंय पाणी याच्यात. पावसाने नुकसानच नुकसान सगळे. हे कांदे चांगले, हे थोडे लेट लावले होते ना, त्याच्यामुळे हे भारी. इकडं पाणी तुंबलं सगळं. दांड पण गच्च भरला इकडं असं. इथं डाव आली ना, ते डाबीत पाणी तुंबलं. इकडं बाकी तुंब पण या इकडं सगळं तिकून पाणी वाहून येतं आता. या बघा, हे पूर्ण खांड गच्च भरले, सगळे पाणीच पाणी. पाय जाते खाली. हे बघा पाणीच पाणी. बघ किती पाणी मस्त मस्त. काय मस्त कांदेच खराब करतील ते. पूर्ण असं एवढं तुंबेल, सगळं पाणी वाहून आलं. परत तिकून येतं ना असं तिकडच्या वावरून सगळं पाणी येतं. इकडं असे वाफे असल्यामुळे ती असं निघून जात नाही. इकडं गवत बघा किती झालं नदी बघायला. तिकडं दिसायला पण काहीच जागा नाही, सगळं गवतात. तरी इकडून बघू आपण किती पाणी नदीला. अरे बाबा बाबा, गच्च भरेल नदी. आणि तिकडून असं खाली सांड पडती, एवढं दिसत असेल इकडं.
इकडं बांधार आहे, त्या बांधाऱ्यातून खालून पाणी पडतं तिकडं. इकडं जायला जागाच नाही, असा रस्ता इकडून, पण गवत एवढं झालं आहे ना, जायलाच मार्ग नाही. पाऊसच पाऊस. इकडे बघा आपली सीताफळ नदी लावली, तिला दोन आले अजूनही बारीक बारीक खाली कुठेतरी. हां इथं आहे बघा, हे बघा इथं एक, इथं दोन आहे. याला डोळ पडले काय माहिती का, पिवळं दिसतंय म्हणून. हे बघ, चार पाच आहेत त्याला, मस्त झाली ती. इकडं चीज, तेव्हा इकडून पाणी वाहतंय तिकडं सगळं तुंबलास. इकडं पूर्ण पाणी तुंबेलास. हेच पाणी इकडं जातं, तिकडं त्या डावीत तुंबतं मग. हे बघा पूर्ण पाणी वाहून आलं तिकडं सगळं. मक्का मस्त हिरवी झाली. हे पाणी किती पाणी तुंबलं, लय पाऊस झाला.